आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
दरवर्षी डिसेंबर महिन्यात होणाऱ्या सनबर्न संगीत महोत्सव आता उत्तर गोव्यात नव्हे तर दक्षिण गोव्यात होणार आहे. सनबर्नने गोव्यातील त्यांचे स्थळ बदलले असून ते दक्षिणेत स्थलांतरित केले आहे. सनबर्नच्या आयोजकांनी याबाबत माहिती दिली आहे. यावर्षी 28 ते 30 डिसेंबर या काळात दक्षिण गोव्यात सनबर्न होईल. दरम्यान महोत्सवाच्या स्थळाची माहिती अद्याप समोर आलेली नाही. वर्षाअखेरीस गोवा EDM आणि जगातील नामांकित DJ sunburn महोत्सव आयोजित केला जातो. गेल्या वर्षी दरवर्षी होणाऱ्या वागातोरऐवजी पेडण्यात महोत्सव आयोजित केला जाणार असल्याची माहिती समोर आली होती. याला स्थानिकांनी मोठ्या प्रमाणावर विरोध केल्यानंतर वागातोर इथेच हा महोत्सव आयोजित करण्यात आला. तसेच 31 तारखेला स्थानिकांच्या रोजगारावर गदा येते म्हणून 31 डिसेंबरला महोत्सवाचे आयोजन करू नये अशी मागणी कळंगूट स्थानिक आमदारांनी केली होती. त्यामुळे महोत्सव एक दिवसाने पूर्वीच गुंडाळण्यात आला. शिवाय महोत्सवात सादरीकरण केलेल्या डीजेंनी देखील गेल्या वर्षीच्या महोत्सवाबाबत नाराजी व्यक्त केली होती. दक्षिण गोव्यात सनबर्न आयोजनाची घोषणा केल्यानंतर आता यावरून आरोप व्हायला लागला आहे. विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी यावरून भाजप सरकारवर टीका केली आहे. आसगाव प्रकरण भोवले. उत्तर गोव्याला अंमली पदार्थ आणि गुन्हेगारी हब केल्यानंतर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली सरकारने त्याची वक्रदृष्टी दक्षिण गोव्याकडे वळवली आहे. दक्षिणेत सनबर्नला परवानगी देऊन दक्षिणेत लोकसभा पराभवाचा बदला घेण्यासाठी आणखीन एक प्रयत्न असल्याचे आलेमाव यांनी म्हटले आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.